नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कोणाचीही पर्वा करू नका, पुढे जावा. मित्र हो, आजचा आपला जो विषय आहे, कोणाचीही पर्वा करू नका, पुढे चला. जर तुम्ही कोणाची पर्वा करायला सुरुवात केली तर तुम्ही आयुष्यात त्याच ठिकाणी अडकून जाल, त्याच ठिकाणी थांबून जाल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही नक्कीच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची सूचना मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्र हो, आयुष्यात असे बरेच लोक असतात जे आपल्यावर अनेक प्रकारे हल्ला करतात, दगडफेक करतात. अशा लोकांची तुम्ही कधीही पर्वा करू नये. दगडफेक करतात म्हणजे मी असे म्हणत नाही की कोणी वास्तवाचा दगड उचलतात आणि तुम्हाला मारतात, नाही. बरेच लोक शब्दांचे दगड फेकतात, ते वाणीने दगड फेकतात. बरेच लोक त्यांच्या वागण्याने तुमच्यावर दगडफेक करतात. म्हणून अशा लोकांनी तुमच्यावर फेकलेल्या दगडांची तुम्ही अजिबात पर्वा करू नये. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जात राहिले पाहिजे. तुम्ही कधी हत्ती पाहिला आहे का? तो भुंकणाऱ्यांची कधीच पर्वा करत नाही. तो बिनधास्त राहून त्याच्या मार्गावर निरंतर पुढे जात राहतो. मित्र हो, हत्तीसमोर जितके लोक हात जोडून उभे राहतात तितके कदाचितच ते कोणत्याही प्राण्यासमोर हात जोडले जात नाहीत. पण ही देखील एक विडंबना आहे. याला समाजाची विडंबना म्हणा, नैसर्गिक विडंबना म्हणा, तुम्ही काहीही म्हणा की हत्तीसमोर जितके हात जोडले जातात तितके ते इतर कोणासमोरही जोडले जात नाहीत. आणि जितके भुंकणारे ह्याच्या मागे असतात तितके भुंकणारे पण कोणाच्याच मागे नसतात. जितके पण हात जोडणारे असतात ते सर्वात जास्त ह्याचेच असतात आणि सर्वात जास्त भुंकणारे देखील याच्याच मागे असतात. मी काहीही चुकीचं बोलत नाहीये मित्र हो. आजपर्यंत मला ही गोष्ट समजली नाही की कुत्र्यांना हत्तीमुळे एवढी समस्या का आहे. हे खूप काळजीपूर्वक ऐका आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला हत्तीचे जे उदाहरण देत आहे ते माणसांशी जोडा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी फक्त हत्तीच्या रूपात एक उदाहरण देत आहे. आतापर्यंत हे समजले नाही की कुत्र्यांना हत्तीमुळे एवढी समस्या का आहे. जर आपल्याला त्याची भाषा समजली असती आणि त्याला आपली भाषा समजली असती तर आपण त्याला विचारले असते की, आपण त्याला म्हणालो असतो की तुला एवढा काय प्रॉब्लेम आहे, तू का इतका भुंकत आहेस? मला कदाचित याचे उत्तरही माहीत आहे. तो असे उत्तर देईल की मला हत्तीबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे साहेब, प्रॉब्लेम तर त्याच्यासमोर उभ्या असलेल्या त्या व्यक्तीबद्दल आहे जो त्याच्यासमोर हात जोडून उभा आहे.
मित्र हो, हे खरे आहे की ज्याची जितकी प्रशंसा केली जाते तितकीच त्याची टीकाही केली जाते. म्हणून तुम्ही त्या टीकेला घाबरू नका. जे प्रशंसा करतात ते हात जोडून उभे राहतील आणि जे भुंकतात ते भुंकत राहतील, कारण ते त्यांचे काम आहे. तुम्ही त्याचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. तुम्ही पहा, हत्ती एकदम मस्त आपल्या मार्गावर पुढे जात राहतो. जो त्याच्यासमोर हात जोडतो त्याच्यासाठी तो कधीच थांबत नाही आणि जो भुंकतो त्याला कधीही थांबून मागे वळून कधीही मारत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्याच्या मार्गावर निरंतर पुढे चालत राहावे आणि तुमचे ध्येय साध्य करत राहावे. मित्र हो, कुत्र्यांमध्ये तेवढी हिंमत नसते की ते हत्तीसमोर येऊन भुंकतील. ते नेहमीच मागून भुंकतात. त्यांच्यात पुढे येऊन भुंकण्याची तेवढी हिंमत नसते आणि ते मागून भुंकणे थांबवत नाहीत. म्हणून तुम्ही स्वतःला असे बनवा, हत्तीसारखे. तुमच्या आयुष्यात मस्त होऊन छान मनस्थितीत पुढे जात राहा. टीका करणारे तर ते करतच राहतील, याचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. फक्त तुमच्या मार्गात पुढे जात राहा. प्रगती तुमचे चरण स्पर्श करेल, विजय तुमचाच असेल. तर मित्र हो, जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही नक्कीच करा. एवढं सांगून मी हा व्हिडिओ संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.